ते कारण मीमांसा करत बसल्यास बरंच काही बोलण्यासारखं आहे, म्हणून मी तेवढा वेळ तुमचाही घेत नाही. आपल्यालाही समोरच्या कार्यक्रमाला जायचंय. आम्ही या सर्व टीमच्या माध्यमातून पत्रकारांना विम्याचे वाटप झाले, तर पत्रकारांना हा आपण हो जॅकेट जो कोड बघताय, हे जॅकेट्स आम्ही महाराष्ट्राच्या पत्रकार संघाच्या वतीनं सन्मान्य आमदार साहेबांनी आम्हाला हे जॅकेट दिलेलं आहे आणि आम्हा सर्वांच्या स्वखर्चाने आम्ही हे जॅकेट्स घेतलेले आहेत. हा ड्रेस कोड महाराष्ट्रात मला वाटतं कुठल्याच संघाला नाहीये, परंतु रेणापूर टीम पासून परत दिल्लीपर्यंत अशोकजी वानखेडे जे की फार मोठे ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांच्यापर्यंत हा ड्रेस कोडची शैली आम्ही महाराष्ट्राच्या पत्रकार संघाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या समोर आहे, ते काम करतो. आपणही पाहता की कालच्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये असेल आणि आता उद्या येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये असेल, आपलं असंच आम्हाला सर्वांना मोलाचं सहकार्य मिळावं एवढी मी या ठिकाणी बोलतो. आणि भविष्यामध्ये पण आम्हाला <clears throat> पाठीमागच्या काळामध्ये डायरी वाटप असतील, बॅग वाटप असतील, या सर्व जवळपास आमच्यापर्यंत झालेल्या गोष्टी आहेत. आमच्यापर्यंत ह्या गोष्टी जवळपास झालेल्या आहेत. आता आमची एवढीच विनंती आहे की सन्माननीय पाठीमागे मंत्री महोदय इंद्रनील नाईक साहेब, आता पालकमंत्री गोंदिया म्हणून त्यांनी काम करतायत, त्यांनी आपल्याकडनं आम्ही पाठपुरावा केला होता. ज्यावेळी भगत मॅडमनी आम्हाला इथलं पत्र दिलं होतं.
तसेच ज्यांनी आजपर्यंत या लोकशाहीचा जो आपण चौथा स्तंभ म्हणतो, तो चौथा स्तंभ सांभाळण्याचं आणि या तालुक्यामध्ये लोकशाहीला जिवंत ठेवण्याचं काम, ज्यांना कसलाही पाठबळ नसताना तुम्ही जिवंत ठेवायचं काम केले, हे माझे सगळे पत्रकार बंधू, की आज ज्या वेळेस आपण म्हणत असतो की बाबा सर्वसामान्याचा आवाज ह्या शासनापर्यंत असेल किंवा सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या सर्वांच्या मार्फत वेळोवेळी होत आलेलं आहे. आणि जसे तहसीलदार साहेबांनी सांगितले की बाबा आमचं काही मागं पुढं झालं तर सांभाळून घेत जावा. साहेबाचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की आजकाल जमाना हा सोशल मीडियाचा आहे, व्हिडिओचा आहे आणि त्याच्यामधून आपण काही बोलतो त्याच्यातला काही भाग कट करून आज प्रसार माध्यमासमोर मांडण्याचं काम खूप वेगळ्या पद्धतीने होत आहे आणि त्याचा गैरसमज हा समाजामध्ये होतो. त्यामुळे सरांनी असं म्हणले की आम्हाला सांभाळून घेत जावा. त्यामुळं आणि ज्या वेळेस प्रशासक चुकतं त्यावेळेस सुद्धा परखड मत मांडायचं काम तुम्ही वेळोवेळी करत जावं, कारण की त्याच्यातून आमच्या काही चुका असतील, कारण की आम्ही लोकप्रतिनिधी काम करत असताना काही सगळ्या गोष्टी बरोबर होऊ शकत नाहीत आणि सगळ्या गोष्टी काही वाईट होऊ शकत नाहीत, पण योग्य वेळी योग्य भूमिका मांडण्याचं काम आपण आजपर्यंत करत आलेला आहात आणि येणाऱ्या काळात सुद्धा तुम्ही करत राहणार आहात. त्याबद्दल तुमचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आमच्या सर्वांना बोलून तुम्ही आमचा इथं सन्मान केला आणि आम्हाला इथं या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. आणि हेच काम ज्या ज्या पद्धतीने, आणि भागवत मामाचं मी विशेषतः अभिनंदन करतो की तुम्ही खूप चांगलं काम या पत्रकार बांधवासाठी केलेलं आहे. कारण की आम्ही ही अवस्था पाहिलेली आहे की ह्यांना कुठलंच पाठबळ नाही किंवा कुठलं एक वेगळं अनुदान नाही किंवा शासनाकडून काही त्यांना भेटत नाही, पण आयुष्यभर त्यांनी हे लोकशाही जीवन ठेवण्याचं काम या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून होतं आणि तुम्ही त्यांना एक हातभार लावलेला आहे. येणाऱ्या काळात सुद्धा आमच्याकडून जो काही हातभार लागेल किंवा काही असं सामाजिक काम करण्याची संधी भेटेल, नक्कीच तुम्ही आम्हा सर्वांना सांगा. आम्ही तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये काही ना काही आमच्या फुल नाही फुलाची पाकळी या माध्यमातून मदत करू आणि ह्या पत्रकारितेसाठी जी काही करण्याची आम्हाला संधी भेटेल ती करण्याचं काम आम्ही येणाऱ्या काळात करू. धन्यवाद.
काम करत असताना थोडंसं इकडे तिकडं आमच्याकडून हे होत असतं, तर त्यावेळेला आपण सगळे सांभाळून घेत असता, हे सर्वात महत्त्वाचं आहे. प्रशासन आणि पत्रकारिता हे जर एकमेकांच्या हातात हात घालून जर जर चालत असतील तर खूप चांगल्या पद्धतीनं आपण सर्वच घटकांवर त्याचा परिणाम करू शकतो, त्याच्यामध्ये सुधारणा करू शकतो. त्यासाठी आपणा सर्वांचं आम्हाला नेहमीच सहकार्य हवं असतंय. थांबतो मी, धन्यवाद.
आपण एक एक ते बंद करा. एक मिनिट, आपण काय करू, हे सगळे विम्याचे फॉर्म.